मोदींनी जे बहुमत गमावलं त्यात महाराष्ट्राची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे.
हो,
महाराष्ट्रानं लोकसभेला आपण सगळ्यांनी, जी इंडिया ब्लॉक होता किंवा महाविकास आघाडी असेल, 31 जागा एकत्रित जिंकल्या, हे कसं शक्य झालं?
याचं कारण त्यावेळेला महाविकास आघाडी खूप ताकदीने आणि एकजुटीने लढली. बूथ लेवलवरचा कार्यकर्ता सुद्धा अत्यंत जागरूक होता आणि ज्या काही गोष्टी ह्या त्यांच्याकडनं अबकी बार 400 पार हे संविधाना बदलण्यासाठी होतं, हे लोकांना कळलं. म्हणजे आम्ही पटवून देण्यात यशस्वी झालो म्हणण्यापेक्षा आपली लोकं एवढी काही मूर्ख नाही आहेत की त्यांना या गोष्टी कळत नाहीत. जनतेने हे ओळखलं आणि त्यांनी हे नको म्हणून मतदान केलं. म्हणजे लोकांना कळलं नाही, जे मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही आत्तापर्यंत बोलत आलात, नुसतंच बोलताय, करताय काय? आणि ह्या सरकारचं म्हणा किंवा अगदी नाव घेऊन बोलायचं भाजपाचं जे एक धोरण आहे की सर्वसामान्य जनतेला नेहमी चिंताग्रस्त ठेवायचं, एक तणावग्रस्त ठेवायचं आणि त्या तणावग्रस्तामध्ये जाऊ दे ना बाबा, भानगड नको, ह्यांना देऊन मोकळं हो. ती परिस्थिती सतत निर्माण करून ठेवायची, अस्थिरता, देशात अस्थिरता ठेवायची. मग ती जातीपातीत असेल, समाजात असेल, आर्थिक असेल, इतर काही असेल, आणि त्या अस्थिरतेचा दुरुपयोग करून त्यांच्या डोक्यावरती राज्य करायचं, ही यांची नीती आहे. आणि त्याच्यामध्ये परत तोडा फोडा आणि राज्य करा ही इंग्रजांची नीती अवलंबायची.
म्हणजे फोडा झोडा आणि राज्य करा,
हां, आता तोडा फोडा जोडा आणि म्हणजे स्वतःच बोलायचं बटेंगे तो काटेंगे आणि बटवारा तुम्हीच करताय.
अशा प्रकारच्या प्रचारानं जे तुम्ही लोकसभेला गमावलं ते विधानसभेला गमावलं.
कमावलं.
फक्त 6 महिन्यामध्ये हे कसं घडलं ह्याचं तुम्ही विश्लेषण कसं करता?
बघा, याच्यामध्ये एक सांगतो, सगळ्या गोष्टीवरती आपण आपले हात वर करण्यात काही अर्थ नाही आहे. काही गोष्टी जबाबदाऱ्या ह्या स्वीकारल्या पाहिजेत.
हां,
EVMचा घोटाळा ह्याच्यावरती खूप मोठी चर्चा सुरू आहे. मतदार यादींबद्दल त्याच्याबद्दल चर्चा सुरू आहे. बोगस मतदार त्याच्याबद्दल चर्चा सुरू आहे. मतदार कसे वाढले हे आता लोकांसमोर आलेले आहे. म्हणजे ही एक गोष्ट नाही आहे, पण त्याचबरोबरीने काही ज्या त्यांनी योजना जाहीर केल्या, जी आता फसगत झाली, लाडकी बहीण असेल, आणखीन काही असेल. महत्त्वाचा मुद्दा काय की निवडणूक जेवढी मोठी असते त्यावेळेला वाद हे थोडे मी म्हणेन कमी असते. निवडणूक छोटी होत जाते. छोटी कोणत्या अर्थाने मी म्हणतोय, मतदारसंघाच्या ह्याने बोलतोय. तशी कोणतीच निवडणूक छोटी किंवा मोठी नसते. मतदारसंघ छोटा होत जातो तसतसं त्याच्यामध्ये स्पर्धा ही वाढत जाते. आणि लोकसभेच्या वेळेला महाविकास आघाडीमध्ये बघा, 1, 2, 3 पक्ष एकत्र आल्यानंतर थोडी खेचाखेच होते. ही शिवसेना आणि भारतीय जनता पक्षात सुद्धा होत होती. आता महाविकास आघाडीमध्ये आम्ही महाविकास आघाडी म्हणून पहिल्या प्रथम निवडणूक लढलो ती लोकसभा. त्याच्यामुळे ठीक आहे, आम्ही म्हणजे शिवसेनेत सुद्धा काही वेळेला 4-4 वेळा 5-5 वेळा जिंकलेले मतदारसंघ आपल्याला जिंकायचं आहे म्हणून सोडून दिले. विधानसभेच्या वेळेला काय झालं, शेवटच्या दिवसापर्यंत खेचाखेच चालू राहिली. हा मतदारसंघ तुला, हा मतदारसंघ मला, हा तुला, हा मला, हा तुला, हे तुतू मैमय हे शेवटच्या क्षणापर्यंत झालं. त्याचा दुष्परिणाम हा साहजिकच जनतेमध्ये असं झालं, अरे हे आत्ताच जर का यांच्यात खेचाखेची असेल तर नंतर काय होणार. आणखीन एक महत्त्वाचा विषय असा झाला की लोकसभेच्या वेळेला मी प्रचार सुरू केला होता साधारणतः फेब्रुवारीत. तेव्हा काय होतं, माझ्यासमोर उमेदवार होते माझे, पण निशाणी नव्हती.
चिन्ह नव्हतं,
विधानसभेच्या काय वेळेला काय झालं, निशाणी होती पण जागा कोणत्या आणि मी त्याच्यानंतर जागा मिळाल्यानंतर उमेदवारी कोणाला देणार हे निश्चित नव्हतं.
उमेदवार कोण?
तर ही जी काय तुतू मैमे झाली ही स्वीकारली पाहिजे. आपल्याकडनं झालेली मोठी चूक होती आणि ती जर का चूक परत करायची असेल तर मग त्या गोष्टीला एकत्र येण्याला काही अर्थ राहत नाही.
म्हणजे समन्वयाचा अभाव होता,
समन्वयाच्या अभावापेक्षा लोकसभेचं यश हे नाही म्हटलं तरी सगळ्यांच्या डोक्यात गेलं. लोकसभेच्या वेळेला महाविकास आघाडी आणि सगळे नेत्यांपासून कार्यकर्त्यांपर्यंत, अरे ठीक आहे तू तर तू, आपल्याला जिंकायचंय, हे आपलेपण होता. विधानसभेला नाही नाही मला जिंकायचंय, हा आपल्यातून मीपणा जेव्हा आला तेव्हा पराभव आला. आणि त्याचबरोबर या तांत्रिक बाबी ज्या होत्या, मग त्याच्यामध्ये योजनांचं एक त्यांनी ज्या काही गोष्टी जाहीर केल्या त्यानंतर म्हणजे शेतकऱ्यांची कर्जमुक्ती कुठे करतायत, योग्य वेळी करू. मीच एक मुख्यमंत्री असा होतो की ज्यांनी कोणी न मागता माझं मुख्यमंत्री म्हणून नागपूरमध्ये एकच अधिवेशन झालं पहिलं, आणि तेव्हा आम्ही फक्त 7 मंत्री होतो माझ्यासह. मी कोणी न मागता 2 लाखापर्यंत पीक कर्ज शेतकऱ्याचं मी त्याला मुक्त केलं होतं.
तर आपण माफ केलं.
त्याच्यानंतर जो नियमित कर्ज परतफेड करत होता किंवा करतो त्याला 50,000 रुपये एक प्रोत्साहनपर राशी जी दुर्दैवाने करोनामुळे त्यावेळेला मी देऊ शकलो नाही, सुरुवात केली आणि सरकार पाडलं.
पण आपण इतकी उत्तम कामं तुमच्या मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळात केलीत, कर्जमाफी असेल किंवा शिवभोजन थाळी असेल, गरिबांसाठी मी शेतकरी आपण मालमत्ता कर रद्द केलेला आहे.
शिवभोजन, मुंबईमध्ये 500 स्क्वेअर फुटापर्यंत मालमत्ता कर रद्द,
आपण करोनाच्या काळातलं जगातलं उत्तम काम आपण करून दाखवलं. पण हे सगळं काम लोकांपर्यंत
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
पोहोचवण्यात आपल्याला अपयश आलं.
नक्कीच आलं.
आज जे ढोल वाजवले जात आहेत न केलेल्या कामाचे, आणि तुम्ही केलेल्या कामाची साधी पिपाणी वाजवली नाहीत.
हां, नक्कीच हे पूर्णपणे मला मान्य आहे. याचं कारण असं की लोकसभा आणि विधानसभेमध्ये, लोकसभेत शेवटी देशाचा विचार करून संविधान बदलणार हा एक मुद्दा होताच, त्याच्यामुळे निवडणूक त्याच्यावर फोकस झाली. विधानसभेच्या वेळेला साहजिकच आहे राज्यावरती ती फोकस व्हायला पाहिजे होती तेवढी झाली नाही. राज्यात विधानसभेच्या निवडणुकीत अत्यंत प्रतिकूल काळामध्ये आपण सरकार यशस्वीपणाने चालवून दाखवलं. करोनासारखं भयानक संकट जे मी कोणाला कमी लेखत नाही, पण तेव्हा हे सगळे चॅनलमधनं आणि मीडियातनं आलेले फोटो आहेत की गंगेमध्ये कशी प्रेतं वाहत होती, गुजरातमध्ये कशा सार्वजनिक चिता पेटलेल्या होत्या, या सगळ्या याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये जनतेच्या आणि प्रशासनाच्या सहकार्यामुळे अशी गंभीर परिस्थिती उद्भवू दिली नाही आपण. म्हणजे प्रत्येकाला उपचार तर आपण देत होतो, पण करोना या व्हायरसला अजूनही उपचार नाही सापडलेला, तो भाग वेगळा. पण ही गोष्ट की अरे आम्ही प्रतिकूल काळात सरकार चालून दाखवू शकलोय. म्हणजे एक तर काय होतं की शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी हे महाविकास आघाडी होईपर्यंत एकमेकांचे कट्टर राजकीय विरोधक होते. आम्ही एकत्र आलो तेच सरकार स्थापन करायला. म्हणजे नेहमी काय होतं की आधी आघाडी होते, आधी युती होते, निवडणूक लढवली जाते, त्याच्यानंतर बहुमत मिळालं तर सरकार स्थापन केलं जातं. आमचा उलटा प्रवास झाला. आम्ही आधी सरकार स्थापन केलं आणि मग निवडणुकीला सामोरे गेलो. त्याच्यामुळे आम्ही एकत्र येऊन चांगल्या पद्धतीने, तेच ना, तेच मी सांगतोय की आम्ही एकत्र येऊन अत्यंत प्रतिकूल काळात, हा शब्द फार महत्त्वाचा आहे.
पण तुम्ही एकत्र येऊन सरकार उत्तम चालवलंय ना, एक आदर्श सरकार आपण निर्माण केलं. हो
रेग्युलर याच्यामध्ये ठीक आहे, बाकीच्या याच्यामध्ये सरकार चालवणं हे सुद्धा एक आदर्शपणाने चालवणं हे कठीण काम आहे. पण प्रतिकूल काळात म्हणजे कशाचाही ना केंद्र सरकारचा तसा म्हणावा तसा पाठिंबा होता, ना अर्थव्यवस्थेचं गाडं रुळावरती होतं. त्या काळामध्ये अर्थव्यवस्था जी कोणी सांभाळली असेल तर ते आपल्या शेतकऱ्यांनी सांभाळली.
हो,
तर ते आम्ही लोकांसमोर सांगू शकलो नाही का, तुम्ही किती देताय एवढे, आम्ही एवढे देतो, तुम्ही 2100 देताय आम्ही 2500 देतो, 3000 देतो, तुम्ही हे करताय आम्ही हे करतो. म्हणजे ती एक विचित्र चढाओढ झाली आणि त्याच्यात आपण केलेली चांगली कामं ही जनतेसमोर सांगू शकलो नाही, हे प्रांजळपणाने मान्यच करायला पाहिजे.
लोक वाहून गेले असं वाटत नाहीत का? या पैशाच्या पावसामध्ये आपला मतदार म्हणजे Uddhav Thackeray यांच्या कामाची वाहवा आजही लोक करतात, तेव्हाही करत होते.
लोकांपेक्षा मी म्हणेन पैशाचा पाऊस तर पडलाच, काही अंशी हे सत्य असेल. नाही नाही, मी तेच सांगतोय ना, नाही, पैशाचा पाऊस पडला आणि त्याच्यात बरीच लोकं वाहून गेले, आजही लोकं मान्य करतायत.
हां,
प्रत्यक्ष मी काय बघायला गेलो नाही, परंतु हे आपल्याकडनं जी काय उणीव राहिली ती उणीव मी नक्की स्वीकारली पाहिजे.
होय,
ती म्हणजे आपण केलेली कामं लोकांना सांगू शकलो नाही. आपण शेतकऱ्यांची कर्जमुक्ती केली, शिवभोजन सुरू केलं, शेतकऱ्यांना हमीभाव दिला होता, बऱ्याच काही काही गोष्टी केल्या, बऱ्याच गोष्टी केल्या.
लॉ अँड ऑर्डर मेंटेन होती.
लॉ अँड ऑर्डर मेंटेन होती. अगदी त्यावेळेला पहिल्याच्या ते CA आणि NRCचं भानगड करून ठेवली होती केंद्राने, त्याच्यात आपण लॉ अँड ऑर्डर मेंटेन केली.
होय
बरं, मुख्यमंत्री म्हणून करोनासारख्या संकटात मी ह्यांच्यासारखं बटेंगे तो कटेंगे नाही केलं.
हो,
मी सगळ्यांना समानतेने वागवलं आणि सगळ्यांना मी सांभाळण्याचा प्रयत्न केला. ज्या ज्या वेळेला आवश्यक होतं त्या त्या वेळेला मी स्वतः काही गोष्टींची जबाबदारी घेऊन लोकांसमोर गेलो फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून आणि जनतेला सांगितलं.
पण त्याच्यावर विरोधक टीका करतायत.
आणि जनतेनी नाही, ते सोडून द्या, जनतेनी मला कुटुंबातला एक मानला, आपल्या कुटुंबातला एक ज्यांची मी कधी प्रत्यक्ष भेट घेतलेली नाही अशी लोकं मला त्यांच्या कुटुंबातला एक व्यक्ती मानतात. हे याच्यासारखं दुसरं समाधान ते कोणतं, भाग्य ते कोणतं.